रामकृष्ण हरी. जगद्गुरु श्री संत तुकोबारायांना सदेह वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण होतात. त्यानिमित्तानं सबंध पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यातील सर्व तालुके, गाव, वाडी, वस्ती यांच्या संयुक्त विद्यमानानं नऊ मार्च ते सतरा मार्च रोजी श्री क्षेत्र पवित्र पावनभूमी भंडारा डोंगराच्या पायथ्याशी भव्य दिव्य स्वरूपाचं अखंड हरिनाम सप्ताहाचं नियोजन केलेलं आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्रातील नामवंत व प्रतिभासंपन्न कीर्तनकार यांची कीर्तनं त्या ठिकाणी आपणा सर्वांना श्रवण करायला भेटणार आहेत. आणि या अखंड हरिनाम सप्ताहाचं भव्यदिव्य नियोजन असल्या कारणानं खऱ्या अर्थानं काहींनी मंडळींना आपल्याला फार मोठ्या जबाबदाऱ्या आपल्याकडे दिल्या आहेत. त्यामध्ये भाकरी असेल, वस्तुरूपानं असेल अथवा देणगी रूपानं असेल, तन मन धनानं त्या ठिकाणी सर्वांनी सहकार्य करायचे. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये जगद्गुरु श्री संत तुकोबारायांचं तुकाराम तुकाराम भजनाचा नामजप त्या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. त्या पहाऱ्याचं वेळापत्रकही आपल्यापर्यंत पोहोचलेलं असेल. त्या वेळापत्रकानुसार आपण जे दोन तास आपल्या गावानं दिलं त्या गावांनी येऊन दोन तास जगद्गुरु तुकोबारायांच्या साक्षात्कार भूमीमध्ये येऊन तुकोबारायाचा नामजप त्या ठिकाणी करायचा आहे. आणि सर्व मंडळींना तन मन धनानं त्या ठिकाणी येऊन या अखंड हरिनाम सप्ताहाच्या भव्यदिव्य कार्यक्रमाची शोभा या ठिकाणी वाढवायची, असं निमंत्रण मी खेड तालुका वारकरी संप्रदाय व सबंध पुणे जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आपणास करतो. रामकृष्ण हरी.